ऐकलं जातं. कलियुगाच्या परिस्थितीचं वर्णन आहे. कलियुगामध्ये कुणी मायबापाला मानायला तयार नाही, कुणी बहीण भावाला मानायला तयार नाही. आणि वास्तविकतः मी तर प्रत्येक वेळी सांगत असते, माणसानं कितीही मोठं व्हावं पण मोठं झालं तरी मायबापांना विसरायचं नाही, बरोबर की नाही? आजकाल मी काल तुम्हाला सांगितलं होतं एकदा की लहानपणापासून प्रत्येक गोष्टीसाठी आई आई करणारा मुलगा, प्रत्येक गोष्टीसाठी शाळेतून आलं तरी पण मुलगा फक्त आईचंच नाव घेतो, आई ही ही गोष्ट कुठं ठेवले, ते कुठं ठेवलंय. पण एकदा घरामध्ये बाई आली की मग मात्र मुलगा आई आई करायचं विसरून जातो. एका गीतामध्ये फार सुंदर वर्णन केले, प्रत्येक गोष्टीला विसरावं पण मायबापांना विसरायचं नाही. त्यामध्ये वर्णन केले पहा की हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, कि उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना. दर्शन करायचे पहा कि हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना.
हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना.
हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना.
हर बात तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना.
काय वर्णन केलेलं आहे पहा पुढं. आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपलं आपण व्हावं यासाठी त्या मायबापानं काय काय केले. अनेक देवांना नवस केले महाराज, का पुत्र व्हावा म्हणून वर्णन केलेलं आहे. धरती पर देवों को पूजा भगवान को लाख मनाया है।
धरती पर देवों को पूजा भगवान को लाख मनाया है।
ओ धरती पर देवों को पूजा भगवान को लाख मनाया है। तब तेरी सूरत पाई है, संसार में तुझको बुलाया है।
तब तेरी सूरत पाई है, संसार में तुझको बुलाया है।
इन पावन लोगों के दिल को पत्थर बनकर मत तोड़ना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना।
हर बात तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना।
त्यानंतर वर्णन काय केले पहा. ज्यावेळेला आईला गर्भधारणा होते झाल्यानंतर नऊ महिने नऊ दिवस पूर्ण होतात, हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. डॉक्टर सांगतात की आईचं सिझर करावं लागेल, पोट फाडावं लागेल. त्यावेळेला ती आई आपलं पोट फाडून त्या बाळाला जन्म देते. काय वर्णन केले पहा. अपने ही पेट को काटा है और तेरी काया सजाई है,
और तेरी काया सजाई है, और तेरी काया सजाई है,
अपने ही पेट को काटा है और तेरी काया सजाई है,
और तेरी काया सजाई है, और तेरी काया सजाई है।
अपना हर कोर खिलाया तुझे और तेरी भूख मिटाई है।
तब तेरी भूख मिटाई है, तब तेरी भूख मिटाई है।
अमृत देने वालों के जीवन में जहर मत घोलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना।
जय हो।
त्यानंतर पुढं वर्णन केलंय पहा. लहान असताना आपण आपल्या आईकडं जी जी काही गोष्ट मागितली, प्रत्येक गोष्ट, आपल्या आईकडं पैसा नसेल पण आपली आई कधीही आपल्याला म्हटली नाही की बाळा माझ्याकडे पैसे नाहीत. त्या आईनं शेतामध्ये कुणाच्या कष्ट केलं असेल, पैसा जमवला असेल आणि मग मात्र तुम्हाला पाहिजे ती वस्तू प्राप्त करून दिली असेल. किती उपकार आहेत त्या आईचे. वर्णन करतात पहा. जो चीज भी तूने मांगी है वो सब कुछ तूने पाया है,
ओ सब कुछ तूने पाया है, जो सब कुछ तूने पाया है,
जो चीज भी तूने मांगी है वो सब कुछ तूने पाया है.
जो सब कुछ तूने पाया है, जो सब कुछ तूने पाया है।
हर जिद को लगाया सीने से, बड़ा तुझसे स्नेह लगाया है.
बड़ा तुझसे स्नेह जताया है, बड़ा तुझसे स्नेह जताया है।
प्यार लुटाने वालों का तुम प्रेम कभी मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना.
हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना. हरी बोल.
वर्णन केलेलं आहे मायबाप की हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना. का त्या मायबापांना किती कष्ट केलेत आपल्यासाठी पहा. कि धरती पर देवों को पूजा, भगवान को लाख मनाया है, तब तेरी सूरत पाई है, संसार में तुझको बुलाया है. इन पावन लोगों के दिल को पत्थर बनकर मत तोड़ना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना.
आणखी त्या मायबापांना काय केले पहा. गीले में सदा ही सोए है, सूखे में तुझे सुलाया है. आपण लहान होतो, लहान असताना ज्यावेळेला ओली जागा असायची, ओल्या जागी आपल्या मायबापांना झोपावं आणि आपल्याला कोरड्या जागी झोपवावं. प्रत्येक माता पित्यांचा हा अनुभव आहे. म्हणून वर्णन केलेलं आहे की गीले में सदा ही सोए है, सूखे में तुझे सुलाया है, बाहों का बना करके झूला, दिन रात तुझे झुलाया है. इन निर्मल निश्चल आँखों में एक आंसू कभी मत घोलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना. यानंतर महाराज वर्णन केलेलं आहे की तुम्ही जर तुमच्या घरामध्ये तुमच्या मायबापांना सुखामध्ये ठेवलं नाही, कितीही धन कमवलं, कितीही संपत्ती कमवली, कितीही मोठमोठे बंगले बांधले, फार मोठे बंगले बांधले, सगळं गाव कौतुक करायला लागलं, पण घरामध्ये असणारे दोघं मायबाप जर सुखामध्ये नसतील तर तुमच्या त्या बंगल्याला काही किंमत नाही. म्हणून वर्णन काय केले पहा की चाहे लाख कमाई धन दौलत, ए बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही नाही खुश तेरे, बेकार की कमाई है. यह लाख नहीं खाक है, इस बात को मत भूलना, उपकार इनके लाखों है, इस बात को मत भूलना. वर्णन केले मायबाप. आपण संसारामध्ये राहतो, संसारामध्ये राहत असताना आपण जर त्या मायबापाला किंमत देत नसलो, त्या मायबापांना महत्त्व देत नसलो, कितीही प्रॉपर्टी कमवली, कितीही धन कमवलं, तर त्या प्रॉपर्टीचा, त्या धनाचा काडीचाही उपयोग होणार नाही. मी हे मायबापांविषयी का सांगितलं हे मी स्वतः सांगत नाही, तर स्वतः नारदजी हे सनकादिक संतांना सांगत होते. काल मी तुम्हाला सांगितलंय, कलियुगाचं वर्णन करत असताना सांगितलंय मायबापाला कुणी मानायला तयार नाही. या कलियुगातले पुरुष नारी विवश भये सकल गोसाई, नाचही नटमरकटकी नाही.
या कलियुगातले पुरुष डोंबारीचा खेळ पाहिलाय का? म्हाताऱ्या आज्यांनी पाहिला असेल. डोंबारीचा खेळ माकडाला नाचवतात. डोंबारीचा खेळ जर पाहिला, एवढं चंचल असणारं माकड, पण त्या माणसाच्या म्हणण्यानुसार ते काय करतं, नाचतं. ते माकड जसं नाचतं ना, तशी पुरुषाला उपमा दिली की नाचही नटमरकटकी नाही. जसं ते माकड नाचतं तसं आजकालच्या महिला मंडळींच्या बोलण्यावर या कलियुगातले पुरुष नाचायला लागले. परिणाम मायबापांना मानत नाहीत. मुलगा मायबापांना तोपर्यंत मानतो जोपर्यंत त्याचं लग्न.